मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या नावाने सह्या आणि you are under arrest अशा टाईपचं तुम्हाला पाठवून देईल. अशा घटना झाल्या. रत्नागिरीमध्ये झालेली घटना आहे, मी तुम्हाला सांगणार आहे, त्या घटनेबद्दल सुद्धा बोलणार आहे आणि ती सुद्धा ज्येष्ठ नागरिकासंदर्भात झालेली घटना आहे म्हणून बोलणार आहे. कसं केलं जाईल, त्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल की आता तुम्हाला टेलिफोनवरती, व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला पोलीस स्टेशनमधून पोलीस अधिकारी बोलणार आहे. तर ते काय करतील, पोलीस अधिकारी अर्धाच भाग दाखवतील, चेहरा दिसणार नाही त्याच्यामध्ये, दाखवताना असा अर्धा भाग दाखवतील, चेहरा दिसणार नाही. तुम्हाला वाटतं, पोलीस आहे, इकडे धनंजय कुलकर्णीच्या नावाने नेमप्लेट तुम्हाला दिसेल, इकडे काहीतरी पोलीसचा हे लोगो दिसेल, समोरच्याला वाटेल खरंच पोलीस अधिकारी तर कुठलं तरी पोलीस स्टेशन आहे, कुठल्या तरी मुंबईच्या एखाद्या पोलीस स्टेशनचं नाव घेतील, मरीन ड्राईव्ह किंवा कुठेतरी कुर्ला पोलीस स्टेशन असं काहीतरी नाव घेतील, तिथं केस दाखल आहे. आणि मग असं बोलायला लावायला लागतील आणि हे सांगतील, बजावून सांगतील, याद राखा, हे जर तुम्ही दुसऱ्या कोणाला सांगितलं तर त्यांना पण अटक करू. कारण त्याला तर बऱ्याच आपल्याकडे असतं ना की आपल्याकडे अशी काही घटना झाली तर आपण काय करतो, आपल्या नातेवाईकांना सांगतो, आपल्या मुलांना सांगतो, आपल्या कुठेतरी भावाला सांगतो, तर त्यांना घाबरून टाकतात. थोडक्यात आपल्या सायकोलॉजीचा पूर्णपणे अभ्यास करून अशा प्रकारचे गुन्हे केले जातात. त्याचं कारण असं सांगतो मी, कित्येकदा आम्ही खरे पोलीस अधिकारी म्हणून गेलो ना काजी सर, आम्हाला विचारतात I card कुठे आहे, पण खोट्यावाल्यांना विचारत नाही, त्यांना कुठे विचारणार नाही. हो. अशा प्रकारे घाबरून टाकणार आणि त्यांना सांगणार ह्याच्यातून जर तुमची सुटका करायची असेल तर तुम्हाला काही नाही, पैसे लगेच टाका नाही सांगणार, पैसे डिपॉझिट करा, तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट करा, म्हणून पैसे आमच्या बँक अकाउंटवरती टाकून द्या. अशा प्रकारे बँक अकाउंटवरती पैसे टाकण्यासाठी सांगून देतात आणि त्यांच्या बँक अकाउंटचे अकाउंट लाखो रुपये त्याच्यामध्ये खाली करतात. त्याच्यामध्ये काय होतं, जे ज्येष्ठ नागरिक तेच का बळी ठरतात, त्याचं कारण असं आहे, एकतर वयानुसार जे तंत्रज्ञान जे आहे, आजूबाजूला काय घटना घडतात त्याच्याबद्दल माहिती नसते. बातम्यांमध्ये पण आपण एवढं काही आता डोळ्याला थोडंसं कमी झाल्यामुळं दररोज न्यूजपेपर पण काही वाचत नाही, वर्तमानपत्रही वाचत नाही, टीव्हीच्या बातम्याही फार बघत नाही, त्यामुळे आजूबाजूला काय घटना घडतायत, काय गुन्हे घडतायत याच्याबद्दल काही माहिती नसते. त्यामुळे अशा प्रकारचे गुन्ह्यांना बळी पडण्याचं प्रमाण जे आहे ते दुर्दैवानं ज्येष्ठ नागरिक असतात, वयस्कर मंडळी असतात, ही खरी गोष्ट आहे. कालच एक गुन्हा घडला काजी साहेब, पुण्यामध्ये, बातमी बघा तुम्ही, गुगलला सर्च करा, एका ज्येष्ठ नागरिकाला तब्बल पुण्यामध्ये 11.5 कोटीला फसवले केवळ डिजिटल, 11.5 कोटी, आणि आयुष्यभराची सगळी कमाई, दोन मुलीची लग्न, नुकताच रिटायर झालेला अधिकारी, दोन मुलीचे लग्न होणे बाकी आहेत, पूर्ण 11.5 कोटी त्याच्या अकाउंटमधून लंपास केले गेले. एवढंच नाही तर त्याला सांगितलं तुझे पैसे संपलेत ना, तुझ्या नातेवाईकाकडनं घे. तर हे जे गृहस्थ आहेत हे पुण्यावरनं चेन्नईला गेले प्लेननी, डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून. फोन चालूच, व्हिडिओ कॉल चालूच, तुम्ही अटक आहात. तिथे गेले, तिथे बहिणीला सांगितलं की तुझी जी FD आहे ती मोड, मला काहीतरी अर्जंट कामासाठी पैसे पाहिजेत. पण ती बहीण जरा सजग होती, जरा सतर्क होती. तिने सांगितलं कशासाठी पाहिजे तुला? त्यांनी सांगितलं मला अशा प्रकारच्या पोलिसांचा हे आहे आणि मला ते थोडंसं. त्या बहिणीने कुठेतरी वाचलं होतं की अशा प्रकारचे गुन्हे घडतायत. मग तिने लगेच याची माहिती घेतली, तिचं सगळं फोनचं रेकॉर्ड बघितलं, व्हॉट्सअपचं रेकॉर्ड बघितलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे काहीतरी गुन्ह्याचा प्रकार आहे. तात्काळ सायबर पोलीस स्टेशनला आली, पण तोपर्यंत 11.5 कोटी गेले होते. आपल्याकडे झालेली घटना मी सांगतो. 4 महिन्यापूर्वी रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे आपल्या सर्वांना कल्पना आहे, बरोबर आहे ना? शहराच्या थोडंसं बाहेर आहे, कारवांचीवाडी भागामध्ये, आणि त्या भागामध्ये पोलीस स्टेशन, तिथून 200 मीटर अंतरावरती मोजून जर तुम्ही पोलीस स्टेशनच्या गेटपासून टेप टाकून मोजलं ना काझी साहेब, 200 मीटर अंतर भरेल एवढ्या अंतरावरती एक वयस्कर गृहस्थ राहतात. चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीमधनं रिटायर झालेले, ते पण मॅनेजमेंटच्या पदावरती काम करणारे गृहस्थ त्या ठिकाणी राहतात. आणि त्यांना सुद्धा अशाच प्रकारचा एक फोन आला, अशाच प्रकारचा एक मेसेज आला आणि त्याला ते बळी पडले. त्यांना सुद्धा तब्बल 72 तास फोनवरती डिजिटल अरेस्ट, झोपायचं असलं तरी व्हिडिओ कॉल चालू ठेवून झोपायचं, बाथरूमला जायचं असेल तर फोन बाहेर चालू ठेवून आतमध्ये बाथरूमला जायचं, तुम्हाला कुठं जायचं असेल तरी फोन चालू ठेवायचं, कुणाला सांगायचं नाही, कुणी आलं तर त्यांना दाखवायचं नाही काय चाललंय ते. अशा प्रकारे 72 तास त्या गृहस्थांना डिजिटल अरेस्ट केलं गेलं आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही जर पैसे हे केले नाहीत, भरले नाही तर तुम्हाला तात्काळ अटक केली जाईल. त्या गृहस्थांच्याकडं ऑनलाईन इंटरनेट बँकिंग नव्हतं, मोबाईल ॲप्लिकेशन नव्हते बँक ट्रान्सफर करायला, म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही बँकेत जाऊन पैसे भरा. तर हे जे गृहस्थ आहेत, हे जे तक्रारदार बळीत व्यक्ती आहेत, हे रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या समोरून 3 वेळा चालत गेले, बँकेमध्ये जाऊन तिथल्या त्या स्लिपा भरून NEFT RTGS जे काय करायचं तसं भरून 16 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी भरले. हा गुन्हा आपल्या रत्नागिरीत घडलेला आहे. ही घडलेली घटना आहे. त्याचा तपास आम्ही 2 आरोपी अटक केले, हैदराबादचे आरोपी अटक केले. पण दुर्दैवाने काय होतं, आम्ही आरोपी जे अटक करतो या गुन्ह्यामध्ये अनेक लेयर्स असतात. तुम्ही म्हणाल साहेब ठीक आहे, तुम्हाला जर फोन नंबर मिळतात व्हॉट्सअपवरती, फोन नंबर लोकेशन काढा त्यांना, आणा, मला काय अवघड आहे? पत्रकार मंडळी आम्हाला विचारतील असं काय अवघड आहे तुम्हाला, आहे का नाही? पण काय होतं दुर्दैवानं, हे जे आरोपी असतात ते फार शातीर विचारांचे असतात. ते काय करतात, सिम कार्ड घ्यायचं काही साहेब, त्या झोपडपट्टीमधल्या कुठल्या तरी माणसाचं घ्यायचं, माणूस बेंगलोरचा राहणारा, त्याच्या नावाने सिम कार्ड घ्यायचं, त्याला 10,000 रुपये दिले, त्याचं काम झालं. बँक अकाउंट तिसऱ्याच माणसाच्या नावाने काढायचं, त्याचे सगळे लॉग इन क्रिडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड आपल्याकडे घ्यायचं, म्हणजे उद्या चालून मी जर पकडायला जाईल, कोणाला पकडेल? तर झोपडपट्टीतल्या माणसाला पकडेल किंवा त्या कुठेतरी एखादा एक गरीब कोणतरी मजूर आहे त्याला पकडेल. त्यामुळे मुख्य जो क्रिमिनल आहे, जो खऱ्या अर्थानं क्राईम करतो, तो बाजूला राहतो. ही आजची करंटली परिस्थिती आहे. त्यामुळे डिजिटल अरेस्ट या प्रकारापासून आपल्या सर्वांना वाचलं पाहिजे. येणाऱ्या कोणत्याही कॉलला उत्तर देताना अजिबात घाबरायचं नाही. कोणी पोलीस अधिकारी म्हणून सांगेल तर त्याला बिलकुल घाबरायचं नाही. त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायची गरज नाही. तुमचं काय म्हणणं असेल ते आम्हाला पोस्टाने पाठवून द्या, आम्ही त्याच्यावर बोलू. त्याच्या टेलिफोनच्या धमक्यांना, त्याच्या रागवण्याला घाबरायचं नाही. अशा लोकांची उत्तरं द्यायची गरज नाही. फोन ठेवून द्यायचे. कशाला तुम्हाला काय गोल करणार आहे पोलीस? आणि आम्ही आहोत ना, धनंजय कुलकर्णी ते उभा आहे ना तुमच्यासाठी. काय झालं जर कोणी आलं तर मी त्यासाठी आहे, आहे का नाही? त्यामुळे त्यासाठी घाबरायचं कारण नाही. हा सगळ्यात पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे गुन्ह्यांचा, ज्येष्ठ नागरिकांना होणार, मी सांगितलं ना, आपल्याकडे ती मानवी प्रवृत्ती आहे मॅडम, की छोटं छोटं काहीतरी फुकट मिळालं की आपल्याला वाटतं की हा बरोबर आहे, 500 रुपये मिळाले तर मी कशाला सोडायचं. त्याच्यावर तुम्हाला मेसेज येईल, 500 रुपयाचं तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे, त्याची लिंकवरती क्लिक करा, त्याच्यावर माहिती भरा आणि सगळं तुम्हाला 500 रुपये लगेच मिळतील. आपण म्हणतो काय बसल्या बसल्या तर करायचं 500 रुपये, ते क्लिक करतो, सगळी माहिती भरतो आणि तिकडनं फोन येतो, ते तुम्हाला 500 रुपये मिळणार, त्यासाठी OTP द्या. OTP द्यायचा का? OTP द्यायचा का कोणाला? OTP कोणाला द्यायची गरज नाही, आहे का नाही? बँका नेहमी सांगतात, फोन करून सांगतात 100 वेळा, तुम्हाला येत असं फोन बँकांचे. कोणी बँक अधिकारी कधीही तुम्हाला OTP मागत नाही. OTP कधी कोणाला शेअर करायचा नाही. पोलीस अधिकाऱ्यांना मागितला तरी द्यायचा नाही. इव्हन तुम्ही मंडळी, पुरुष मंडळी असाल, आपल्या पत्नीला पण देऊ नका.
झालं झालं ते काम सतीशने केलं.
पत्नी तुम्ही असाल इकडे महिला मंडळी, तुमच्या पतीला पण देऊ नका.
हो.
तर ह्या सगळ्या प्रकारे आपल्याला अशा प्रकारे थोडंसं याच्यामध्ये काम करावं लागेल, तर अशा प्रकारच्या गुन्ह्यांमधून आपण वाचू. अजून एक प्रकार जो गुन्ह्याचा आहे त्याच्या प्रकारचा जॉब फ्रॉड, म्हणजे घर बसल्या तुम्हाला 30,000 रुपये आम्ही तुम्हाला देऊ. असं जगात कुठलं काम आहे हो साहेब, घाम न घालता, काही न करता, झोपून राहून तुम्हाला घर बसल्या महिन्याला 30,000 रुपये मिळतील, असं कुठलं काम आहे का जगात? आणि अशा प्रकारचे तुम्हाला सांगणार की काय नाही, फक्त तुम्ही त्याला क्लिक करायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि तुम्हाला 30,000 रुपये येणार. तर अशा प्रकारच्या गुन्ह्यांमधनं खास करून महिला वर्गाला टार्गेट केलं जातं. कारण ते काय होतं, महिला वर्ग तिथे दुपारच्या वेळेस काही काम नसतं आणि इंस्टाग्रामवरती बसलेले असतात किंवा काहीतरी मेसेज येतो, त्याच्यावर क्लिक करतात आणि अशा प्रकारचे हो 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 हो, बँकेतून बोला, बरोबर. मला येतात मॅडम, मलाही दररोज सकाळी अशा प्रकारचा मेसेज येतो, टेलिकॉम अथॉरिटीशी बात कर रहे. त्याचं कारण असं आहे, आता इंटरनेटची फॅसिलिटी अशी, प्रत्येक फोन करण्यासाठी कुठल्याही सिम कार्ड घ्यायची गरज भासत नाही. इंटरनेटवरती इंटरनेट कॉलिंग करू शकतो आपण. म्हणजे कोणीतरी दुबईत बसलेला माणूस असेल तो तुम्हाला कुठलं सिम कार्ड न वापरता तुम्हाला फोन करू शकतो. तर ते टेक्निकचा वापर करून अशा प्रकारचे फोन केले जातात आणि त्याचा वापर करून अशा प्रकारे फसवणूक केली जातात. म्हणून जॉब फ्रॉड, जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल की घर बसल्या काम करण्यासाठी तुम्हाला 30,000 रुपये देत आहे, तर तुम्हाला फसवण्याच्या इराद्याने तुम्हाला कोणतरी सांगताय. खास करून महिला वर्गाला अशा प्रकारे फसवलं जातं. म्हणून अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून सुद्धा बचाव झाला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याकडे असे गुन्हे झाले. काजी साहेब, आपल्याकडे त्या ग्रामीण भागामध्ये, तिथं रत्नागिरी ग्रामीण तालुक्यामध्ये, त्यानंतर चिपळूणमध्ये दररोज एक ना एक तरी असा गुन्हा आपल्याकडं दाखल होतोय मॅडम, दररोज. त्याच्यामध्ये सगळ्याच वर्गाचे महिला आहेत, तरुण वर्ग आहे, वयस्कर मंडळी आहेत, कुणी ना कुणीतरी त्याच्यामध्ये बळी ठरलंय. ही मात्र आपल्याकडचं विदारक चित्र आहे. म्हणून याच्यावरती आम्ही एक विडा उचललेला आहे. गुन्हा दाखल करून तपास करून आरोपींना शिक्षा होईल, परंतु त्याच्यामध्ये जोपर्यंत जनजागृती आपण करत नाही, लोकांना हे गुन्ह्याचा प्रकार समजून सांगत नाही, तोपर्यंत गुन्ह्यांना प्रतिबंध होणार नाही हे आम्ही ओळखलंय. म्हणून अशा प्रकारच्या पुस्तिका आम्ही काढलेल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचतो आहोत. गावगाव आमचे अधिकारी, पोलीस अधिकारी जातात, तिथे लोकांना सांगतात, समजवतात कशा प्रकारचे गुन्हे आहेत, कशा प्रकारे आपल्याला त्याच्यापासून वाचलं पाहिजे, याच्याबद्दल आम्ही निश्चितपणे मार्गदर्शन करत असतो. तिसरा आणि महत्त्वाचा जो प्रकार आहे तो कदाचित वरिष्ठ मंडळी त्याच्यामध्ये फारसे सहभागी नाहीत, परंतु आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये एक ज्येष्ठ नागरिक अशा गुन्ह्याला बळी पडला आहे. तो गुन्हा म्हणजे सेक्स्टॉर्शन. आपल्याकडं डीपीवरती, व्हॉट्सअपच्या डीपीवरती जो फोटो असतो, अतिशय सुंदर एखादी महिला तरुणी तिचा फोटो असतो, ती खरंच तरुणी असेल का हो? नाही ना. धनंजय कुलकर्णीचा डीपी कुणी लावला एखाद्या व्यक्तीने, तो धनंजय कुलकर्णीच असेल का? नाही ना, आहे की नाही? फोटो लावला म्हणजे तो व्हिडिओ असणार आहे का? नाही. परंतु अशा प्रकारच्या व्हॉट्सअपवरती जर प्रोफाईलला फोटो लावला एखाद्या सुंदर तरुणीचा, खास पुरुष वर्गाबद्दल अशा प्रकारचे गुन्हे घडतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे राजापूर तालुक्यामध्ये एक ज्येष्ठ नागरिक अशा गुन्ह्याला बळी पडला. एक सुंदर तरुणीचा फोटो असलेला याच्यावरनं मेसेज येतो हाय, आणि मग ते चॅटिंग करायचं, चॅटिंग बोलायचं, मैत्रीपूर्ण संभाषण करायचं.
मग व्हिडिओ कॉल करायचा आणि व्हिडिओ कॉलचं रेकॉर्डिंग करायचं आणि ते रेकॉर्डिंग करून रेकॉर्डिंग करत परत त्या व्यक्तीलाच पाठवायचं आणि सांगायचं, हे तुझं रेकॉर्डिंग आहे, तुझे सगळे नातेवाईकांचे कॉन्टॅक्ट माझ्याकडे आहे, हे जर तू आम्हाला एवढे पैसे दिले नाहीत तुला हे रेकॉर्डिंग तुझ्या नातेवाईकांना पाठवून देणार. आणि असं करून राजापूरच्या त्या नागरिकांकडनं 6 लाख रुपये, 6 लाख रुपये ते सुद्धा असं बँकेत जाऊन जाऊन त्यांनी भरले. ते पण राजापूर शहरामध्ये नाही, पाचल गावामध्ये ते राहणारे गृहस्थ होते. पाचल गावातल्या ग्रामीण भागातल्या एका ज्येष्ठ नागरिकाला, त्याला शेतकरी मनुष्य एकटाच घरामध्ये एकटेच राहत होते आणि त्यांनी असं जाऊन जाऊन 5 लाख रुपये त्यांनी बँकेमध्ये जाऊन भरले आणि गुन्हेगारांच्या घशामध्ये घातले. सेक्स्टॉर्शन पासून पण आपल्या सर्वांना बचाव झाला पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारचे अनोळखी लोकांशी संभाषण करणं, चॅटिंग करणं, त्यांच्याशी बोलणं हे धोकादायक आहे. त्यांच्याशी संपर्क न ठेवणं हा बरं. अशा प्रकारचा मेसेज आला, हाय, समोर सुंदर तरुणीचा फोटो दिसला, लगेच ब्लॉक करा, पुन्हा बोलायचंच नाही, कशाला बोलायचं आहे का नाही. हे सर्वांनी तत्व पाळलं पाहिजे, फार महत्वाचं आहे. मी <clears throat> याच्यातून अतिशय दुर्दैवी घटना आपल्याकडं अलोरे पोलिसांच्या हद्दीमध्ये एक धनगरवाडी आहे, सह्याद्रीच्या भागामध्ये काही धनगरवाड्या आहेत, तिथे राहणारा एक तरुण मुलगा जो 11वी शिकला होता, तो तरी मजुरीचं काम करत होता, म्हणजे जॉब करत होता. अशाच माध्यमातून त्याला फोन आला आणि सुंदर तरुणीशी त्याचं बोलणं झालं आणि असाच व्हिडिओ घेऊन त्याला ब्लॅकमेल केलं गेलं. सुरुवातीला 10,000 रुपये त्यांनी जीपेने त्या आरोपीला पाठवले. मग त्यांनी त्याचं समाधान नाही झालं, अजून पुन्हा धमक्या चालूच, व्हिडिओ तुझ्या नातेवाईकांना पाठवू, तुझे बदनामी करू, तुझं रेकॉर्ड खराब करू, तुझं कॅरेक्टर खराब करू, अशा प्रकारच्या धमक्या दिल्या. आणि त्यांनी मग मित्रांकडनं घेऊन घेऊन पैसे 25,000 रुपये त्या आरोपीला पाठवले. कधी त्याच्याकडनं 5,000, कधी त्याच्याकडनं 10,000 रुपये घे, असे करून 25,000 रुपये त्यांनी त्या आरोपीला पाठवले. पण त्यांनी पण समाधान होत नव्हतं. शेवटी हा मुलगा जो आहे 11वी शिकलेला मुलगा, नुकताच तरुण 18-19 वर्ष, 21 वर्षाचा असेल तो मुलगा, इतका कंटाळा, इतका वैतागला, गरीब घरचा होता, कुठल्याही प्रकारचं साधन नाही आणि दररोज रोज रोज मजुरी करायची, हातावरचं पोट, अशा प्रकारची परिस्थिती होती. या सगळ्याला कंटाळला. दुसऱ्या दिवशी जंगलामध्ये जाऊन गळफास लावून आत्महत्या करून घेतली. आपल्याकडे झालेली घटना आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या घटनांमधनं ह्याच्यामध्ये होणारा जे धोका आहे, याच्यामधून होणारं जे काही नुकसान आहे ते फार मोठं आहे. समाजाचं होणारं नुकसान फार मोठं आहे. आणि मला वाटतं यासाठी आपल्याला सर्वांना एक मोठी स्टेप घ्यावी लागणार आहे. त्यासाठी जनजागृती करावी लागणार आहे. आम्ही पुष्कळ व्हिडिओ काढतो कागडी साहेब की जनजागृतीसाठी युट्यूबच्या आमच्या व्हिडिओ आहेत की OTP share करू नका किंवा तुमची वैयक्तिक माहिती कुणाला देऊ नका, आधार कार्डचे फोटो उगीच कुणाला पाठवू नका, हे का नाही. एखादी गोष्ट जिथं कुठं मला एक नेहमी कळतं आयुष्यामध्ये, जिथं कुठं काय फुकट मिळणार असेल ना तिथं काहीतरी गडबड आहे. इथे नाही, इथं सगळ्या म्हणजे इथं नाही, मंदिरात तिथं कुठं होत नाही. परंतु जिथं कुठं फुकट मिळतं, तुम्हाला जर असं बोर्ड असेल ना, इथं हे फुकट मिळतं, तिथं फुकट मिळतं, तिथं काहीतरी गडबड असणार. त्यामुळे अशा प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नये, अशा प्रकारचं मला त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना सांगायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, अजूनही बाकी मंडळी याच्यामध्ये बोलणार आहे. अजूनही पुष्कळ गुन्ह्याचे प्रकार दररोज बदलत आहेत, रोज बदलत आहेत. मध्यंतरी आपल्या सर्वांना कल्पना असेल, ते मॅरेज ब्युरोचे होते. हा, ते मॅरेज ब्युरोचा फ्रॉड होता. म्हणजे शादी.com वरती तरुण वर्गाला फसवण्याचे त्याच्यामध्ये उद्योग होते. अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये हे लोक नेहमी पुढचं पाऊल उचलणार आहे. म्हणून मला आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करायची आहे, आपण मोबाईल फोनचा वापर करताय, त्याचा वापर करायचाच आहे. सोशल मीडियाचा वापर करताय, वापर आपल्याला करावाच लागणार आहे. आपल्या आप्तसत्म्यांशी बोलायचं आहे, आपल्या मित्रमंडळींशी बोलायचं आहे, त्यांच्याशी बोलावंच लागणार आहे. ते काय आपण थांबवणार नाही आहोत. परंतु हे करत असताना आपल्याला सावधगिरी मात्र आवर्जून आपल्याला पाळावी लागणार आहे. सावधगिरी आपल्याशी, आपल्या मनाशी आपल्या खूणगाठ बांधली पाहिजे की अशा प्रकारच्या अनोळखी माणसाशी आम्ही कधी बोलणार नाही, कधी त्यांच्याशी संपर्क ठेवणार नाही, त्यांच्या कधी भूलथापांना बळी पडणार नाही. अशा प्रकारची खूणगाठ आपल्या सर्वांना बांधावी लागणार आहे. अशा प्रकारचं मला आव्हान आपल्या सर्वांना करायचं आहे. मी या ठिकाणी श्रीराम मंदिर ट्रस्ट या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.